मी कोणत्या जातीचा आहे सांगण्याची गरज पवार साहेबांना तरी पडली नसती. अतिशय स्पष्ट बोलतो मी, असं बोलू नये, मला हे शोभत नाही, पण तरी अतिशय स्पष्ट बोलतो. काही बोटावर मोजण्या इतके लोक असे आहेत ज्यांना असं वाटतं की माझी जात ब्राह्मण असल्यामुळे माझ्या माथी सर्व मारलं तर चालतं, असा प्रयत्न काही लोक करतात.
अरे भल्या भल्यांना दान देतात तर ब्राह्मणाला दान देत का?
माझं तर स्पष्ट मत आहे की माणूस हा जातींनी मोठा नसतो, माणूस हा गुणांनी मोठा असतो. आता भारतीय जनता पार्टीत देखील आपण सगळेजण हे हा सेल तो सेल हे टिकेकर टिळेकर बसले आहेत, ते सेल काढतो. मी याचा अनुभव घेतला भाजपचा अध्यक्ष असताना. मी आता या मताचा आहे की हे बिलकुल जातीच्या नावावर धर्माच्या नावावर सेल वगैरे काढू नये, याचा उपयोग तर काही होतच नाही. पण हे जे आले हे म्हणते आम्हाला किती तिकीटं मिळाले, आमच्या जातीला किती तिकीटं मिळाले. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आपली पार्टी, आपला कार्यकर्ता, आपला परिवार आहे. आपण कधी जातीवादाचं आणि सांप्रदायिकतेचं राजकारण नाही केलं. जो कार्यकर्ता काम करणारा असेल त्याला आपला परिवाराचा व्यक्ती मानून तन मन धन त्याच्या मागे उभं राहिलो. हीच भारतीय जनता पार्टीची विशेषता आहे आणि हीच आपली कार्यकर्त्यांची पार्टी आहे. अनेक कार्यकर्ते आहेत की ते कार्यकर्ते कोणत्या जातीचे आहे, कोणत्या धर्माचे आहे, कोणत्या पंथाचे आहे, आपल्याला माहिती नाही आहे. मला आठवतं आपण आज अनेक ठिकाणी आम्ही आपण सेवेचं राजकारण करतो, विकासाचं करतो, शिक्षण क्षेत्रात काम करतो. कधी आपण असा विचार नाही केला. आज आपल्या इथे हार्टचे ऑपरेशन्स केले अनेक लोकांना, आपण नाही विचारलं त्याची जात काय. बारा हजार पेक्षा जास्त लोकांचे हार्टचे ऑपरेशन्स करून दिले. दीडशे पेक्षा जास्त तरुण मुलं मला आठवतात, त्यांना जर्मनीत झोपले होते असे स्ट्रेचरवर, त्यांना आपण पाय लावून दिले आणि ते धावायला लागले आणि त्यांनी माझ्यासमोर बुलेट चालवली आणि ते धावायला लागले, ते बघायला मिळालं. त्यातला एकही माझ्या जातीचा नव्हता. आपण याच रेशीमबाग मैदानावर मोठा मेळावा घेतला होता, था-, थावरचंद गेहलोत आले होते. सहा हजार दिव्यांगांना आपण साहित्य वाटलं, त्यापैकी कोण कोणाच्या जातीचा हे नाही विचारलं. आज आपण शेतकऱ्यांमध्ये काम करतोय, आपल्या शेतकऱ्याचा भाजी पाला संत्र आज भारतात चालले आहे, जगात चालले आहे, आपण निर्यात केली. आपण या शेतकऱ्यांना त्यांची जात नाही विचारली. आणि म्हणून आपल्याला हे जातीवादाचं आणि सांप्रदायिकतेचं राजकारण आपण नाही कधी केलं, आपल्या पक्षाने केलंही नाही आणि आपल्याला करायचंही नाही. फक्त जात जी आहे ती नेत्याच्या डोक्यात आहे, जनतेच्या मनात तेवढी जात नाहीये, कार्यकर्त्याच्या मनात जात नाहीये. ज्याला तिकीट पाहिजे त्याच्या डोक्यात जात आहे आणि तो आपल्याला येऊन सांगतोय का माझ्या समाजाचे एवढी लोक आहे, मला तिकीट द्या. तर ठीक आहे बा, तू तुझ्या समाजाकरता काय केलं ते तर सांग.
म्हणजे मी स्टेजवर बसलेल्या कोणाबद्दल बोलत नाही बरं, नाही तर उगीच तुम्ही टोप्या भलतीकडे फरवाल. त्यामुळे आपण नेहमी कार्यकर्ता, गरीब जनता, शोषित पीडित जनता यांची सेवा केली. जात, पंथ, धर्म, भाषा बघितली नाही. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं आपण नाव घेतो. त्यांनी कधी राजकारण नाही केलं, पण आपल्या सोयीकरता आपण करतो की आंबेडकर दलित समाजाचे, सावरकर टिळक ब्राह्मणांचे, शिवाजी महाराज मराठ्यांचे. आणि आता याच्यातूनच जातीवादी प्रचारातून निवडणूक जिंकण्याकरता प्रयत्न काही लोक करतात आहेत. आणि म्हणून आपण कधीही जातीवादाला थारा दिला नाही, देणार नाही. आपण सामान्य गरीब कार्यकर्ता असेल, गरीब जनता असेल, त्यांना हक्क, त्यांची न्याय आणि त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न केला, हाच आपला इतिहास आहे. आणि म्हणून आपण कधी पण महिला असेल, पुरुष असेल, सगळ्यांना संधी दिली.